आपण पाहतो भीमाकोरेगाव विजयस्तंभाला लाखो अनुयायी गेल्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी येत होते. या ठिकाणी जो काही कचरा किंवा किंवा अस्वच्छता झाली होती ती आपण सगळ्यांनी या ठिकाणी मिळून साफ केलेली आहे. माझ्यासहित या ठिकाणी कॅटलिस्ट फाउंडेशनचे सुनील मानेजी आहे, पुणे महानगरपालिका, स्वच्छ संस्था, आपल्या पु- आधार पुनालची संस्था आणि त्याचबरोबर आपले जिल्हा परिषदचे कर्मचारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी यांनी मिळून आणि अनेक स्वयंसेवी संस्था यामध्ये सामील झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये बुद्धिस्ट बिझनेस सेंटरची लोकं होते, आपल्या अ, आंबेडकरी युवा संघाची लोकं होते, महिला संघही होत्या, भारतीय बौद्ध महासभा होते, भंतेजी होते. सगळ्यांनी मिळून हा संपूर्ण परिसर जो आहे तो आज स्वच्छ केलेला आहे आणि एक अ, संदेश आम्ही दिलेला आहे की आंबेडकर अनुयायी हा शिस्तप्रिय असतो, पर्यावरणवादी असतो, तो पर्यावरणावर प्रेम करणारा असतो आणि कोणत्याही समाजाला आपल्या कोणत्याही कृतीमुळं त्रास होऊ नये हा संदेश आम्ही संपूर्ण जगामध्ये देऊ इच्छितो.